आंबेगाव पोलिसांनी घरफोडी चोरी करणारा परराज्यातील अठ्ठल गुन्हेगार जेरबंद करून त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणून दोन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर गुन्हा हा दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते साडेसहाच्या सुमारास आंबेगाव बुद्रुक इथं घरफोडी करून चोरी केली. त्याचा तपास आंबेगाव पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं कसोशीनं करून आरोपी निष्पन्न करून आरोपी नामे व्यंकटेश रमेश, वयवर्ष सध्या बावीस, राहणार कोथरूड पुणे, मूळ राहणार बंगलोर, राज्य कर्नाटक ह्यास अटक करून त्याच्याकडून पुणे शहर, पिंपरी चिंचवड हद्दीतील आंबेगाव पोलीस स्टेशन पुणे शहर, बावधन पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड शहर, लोणीकंद पोलीस स्टेशन पुणे शहर असे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच सदर आरोपीकडून एकूण दोन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचे दागिने जप्त केलेत. पुढील तपास आंबेगाव पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर करत आहेत. सदरची कारवाई माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, श्रीमती स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, समाधान कांबळे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे.